शेतकरी बंधू नमस्कार. आज 15 जुलै 2025. आज आपण एका अशा नर्सरीमध्ये आहोत. बऱ्याच वेळा शेतकरी बंधूंची अडचण अशी होते की आपण भाजीपाल्याच्या रोपासाठी तर आपल्याकडे नर्सरी भरपूर उपलब्ध आहेत, परंतु एक खासियत जर आपण बघितली, जनाई नर्सरी शिरसोली या ठिकाणी आपण आहोत आणि आपल्याबरोबर आज जनाई नर्सरीचे सर्वेसर्वा बलराम भाऊ आहेत. तर बलराम भाऊ मागील मला वाटतं 15 वर्षापासून या नर्सरी व्यवसायामध्ये आहेत आणि आज जर आपण पाहिलं तर या पंचकृषीमध्ये फक्त जळगाव जिल्हाच नाही तर खानदेश असेल किंवा मराठवाडा विदर्भाचा परिसर असेल, याच्यामध्ये जनाई नर्सरीचं नाव स्पेशली आपण बघितलं तर फुलझाडं जी आहेत त्या फुलझाडासाठी प्रसिद्ध अशी नर्सरी आहे. बऱ्याच वेळा शेतकरी बंधूंना फुलझाडासाठी विचारणा होते की आपल्या परिसरामध्ये कोणती फुलझाडासाठी नर्सरी उपलब्ध आहे का, तर त्याकरता आपण एक छोटासा व्हिडिओ बनवतो जेणेकरून आपल्याला माहीत व्हावं की नक्की या नर्सरीची खासियत काय आहे. नमस्कार बलराम भाऊ, किती वर्षापासून आपली नर्सरी कार्यरत आहे?
नर्सरी आपली 2013पासून सुरू आहे. आणि
खासियत आपली नर्सरीची म्हणजे कोणकोणती प्रकारची रोपं आपल्याकडे भेटतात?
आपल्या नर्सरीमध्ये आपण सर्वात मोठं काम म्हटलं म्हणजे फ्लावरमध्ये असतं. झेंडू, शेवंती, गुलाब, मोगरा, निशिगंध, लिली अशा अनेक प्रकारच्या व्हरायट्या आपण रोपांच्या तयार करतो आणि शेतकऱ्यांपर्यंत पोच करतो.
काय वैशिष्ट्य सांगू इच्छिता तुम्ही आपल्या नर्सरीचं? किती म्हणजे कोणकोणत्या भागापर्यंत लोक आपली रोपं घेऊन जातात आणि लोकांचं मनोगत काय आहे नर्सरीबद्दल?
आपलं वैशिष्ट्य असं आहे की आपल्या नर्सरीमधून जे रोपं जातात ते बारामती, पुणे, इकडे सोलापूर, मराठवाड्यामध्ये नागपूर, अकोला, अमरावती, MPमध्ये जातात, खंडवा जातात, इकडे शेंदवा जातात. आता ह्या वर्षापासून आपण राजस्थान सुरू केलेलं आहे.
आपल्या खानदेशचा जर आपण विचार केला,
आणि आपल्या खानदेशामध्ये धुळे, नंदुरबार, शहादा, शिरपूर, म्हणजे हा पूर्ण खालचा जो परिसर आहे आपला नाशिकपासनं आपण रोपं पाठवतो शेतकऱ्यांपर्यंत.
माझा प्रश्न असा होता की पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याकडे थोडंसं याचं क्षेत्र कमी आहे किंवा मागणी पण कमी आहे.
हो. हं,
असं काय वाटतंय का की दिवसेंदिवस शेतकऱ्यांची मागणी फुलं झाडाकरता वाढते आहे आपल्या खानदेशमध्ये?
हं. वाढते, 100% वाढते.
मग शेतकरी जे आपल्याकडून फुलझाडं घेऊन जातात ते स्पेशली फक्त फुलझाडं म्हणून लावायला नेतात की त्याच्यामध्ये इंटरक्रॉपिंगसाठी घेऊन जातात वगैरे असं काही आहे का?
नाही, स्पेशली फुल शेती करणारे जे शेतकरी आहेत ते दरवर्षी त्यांचं कंटिन्यू लागवडी चालू असतं.
हां. आणि वर्षभरामध्ये कोणकोणते सीझन करता ही मागणी असते?
वर्षभर हे झेंडूचं पीक असं आहे की हे सगळ्या प्रत्येक सीझनमध्ये लागवडी चालू असतात. प्रत्येक महिन्याला, दर आठवड्याला अशा लागवडी चालू असतात. कारण प्रत्येक सीझन हा फुलांशिवाय कुठलाच पिरियड थांबत नाही. त्याच्यासाठी प्रत्येक सीझनमध्ये लागवडी सुरूच असतात.
आता येणारा दिवाळी दसरा जो आहे किंवा आत्ता जर लागवड करायची आपल्याला तर केव्हा लागवड करावी लागेल?
हं. आता आपल्याला दसरा आणि दिवाळीसाठी जवळपास 20 जुलै ते 30 जुलैपर्यंत लागवडी आपल्या ह्या चालू येतात.
रोपाची लागवड करावी लागेल.
हां, रोपाच्या लागवडी होतील.
आणि त्याकरता आपल्याकडे सगळ्या प्रकारचे रोप उपलब्ध आहेत.
सगळ्या प्रकारच्या झेंडूच्या सगळ्या प्रकारच्या जवळपास 25 ते 30 व्हरायट्या आपल्याकडे तयार आहेत आणि शेवंतीच्या व्हरायट्या तयार आहेत, गुलाबाच्या व्हरायट्या तयार आहेत. अशा सगळ्या प्रकारच्या आपण फुलं ज्या ज्या सीजनेबल व्हरायट्या तयार होतात तशा आपण त्या लागवडीसाठी उपलब्ध ठेवतो.
आणि शेतकऱ्यांच्या मागणीनुसार बियाणं टाकून सुद्धा आपण रोप देतो.
हां, आपण बुकिंग शेतकऱ्यांच्या बुकिंगवर सुद्धा आपण घेतो आणि आपण डायरेक्टसुद्धा शेतकऱ्यांच्या आपल्याला मार्केटला ज्या चालणाऱ्या व्हरायट्या आहे आपण त्या त्याचे रोपं टाकून तयार ठेवतो.
काय किंमत असते तरी झेंडूच्या एका रोपाची सरासरी?
रोप ₹3.50, ₹3, ₹2 अशा वेगवेगळ्या व्हरायट्या वेगवेगळ्या रेटमध्ये दिल्या जातात.
व्हेरिएबल असतं. बरं.
आपण शेतकऱ्यांना बांधापर्यंत गावापर्यंत पोहोच देतो.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो विक्री पश्चात सेवा जी आहे शेतकऱ्यांना ती गरजेची असते.
हां, ती गरजेची असते.
तर त्याकरता आपण काय उपाययोजना करता?
आपल्याकडे कॅरेट असतात, गाड्या असतात. गाड्यांमध्ये आपण कॅरेट भरून आपण शेतकऱ्यांपर्यंत ते पोच करतो.
बरं, बरं. धन्यवाद. आपलं नाव आणि फक्त फोन नंबर सांगा.
बळीराम रामदास वराडे, मुक्काम पोस्ट शिरसोली, तालुका जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 9978530337.
धन्यवाद.